नमस्कार सर्वांना. आजच्या दिवसाची सुरुवात माझी फरशीच्या क्लिनिंगने झालेली आहे. कारण नेहमी काय होतं, पांढऱ्या कलरच्या फरशा असल्या किंवा टाईल्स असल्या तर आपल्याला सगळ्यात आधी जे असतं ना ते त्याचे डाग. काय होतं, आपण दररोज झाडू तरी मारतो, दररोज लादी तरी पुसतो, पण फरशी पुसताना काय होतं की कोणतंही लिक्विड जे आपण बाजारातून घेऊन येतो फरशी पुसण्याचं, जे की सांगतात की क्लिनिंग वगैरे होतं किंवा होतं, पण तेवढं पांढरखट असं होत नाही, पांढरं शुभ्र असं नाही होत. मी काय करते, हे ब्लीच जे आहे ते वापरते हार्पिकचं, जे की अतिउत्तम आहे. आधी तर मी ते वॉशरूम टॉयलेट क्लीनरसाठी वापरायचे, पण जेव्हा हे फरशी आम्ही बसवली होती नवीन घर हे झाल्यानंतर, रिनोव्हेशन झाल्यानंतर, तेव्हा टेन्शन आलं होतं. तर तेव्हा जे फरशी घासणारे होते त्यांनी सांगितले की हे ब्लीच तुम्ही वापरू शकता आणि याने बरोबर होईल त्याचवेळी. तरी पण मी वापरत नव्हते, की म्हटलं ठीक आहे आपण दुसरे हे वगैरे वापरून बघू, सरफेस क्लीनर वगैरे, पण त्यांना काहीच उपयोग झाला नाही. पण हे जेव्हा वापरले तेव्हा फरशी अगदी पांढरी शुभ्र होऊन निघाली. तर मग मी काय करते, 15 दिवसातून एकदा असं करते आणि आता तुम्ही बघा की फरशी किती पांढरी शुभ्र होईल. याचा एकच ड्रॉबॅक आहे, तो म्हणजे हे खूप असं ना स्लिपरी होतं. त्यामुळे मी काय करते, पूर्ण घरभर असं पसरत नाही स्वच्छता करताना, थोडं थोडा जो भाग आहे तेवढा घासते आणि अशा प्रकारे जो पोछा असतो, कपडा असतो, त्यांनी क्लीन करून बादलीमध्ये व्यवस्थित पिळते ते. यामुळे काय होतं की एकतर पूर्ण घर असं स्लिपरी होत नाही, कारण बाबा असतात, आरव असतात, हे दोघं बाहेर गेल्यानंतरच मी माझं काम सुरू केलेलं आहे, त्यामुळे तेवढं काही टेन्शन नाही. पण एकदा असं करताना माझाच पाय जो आहे तो थोडासा सरकला होता आणि ट्विस्ट झाल्यासारखं झालं होतं. त्याच्यामुळे तेव्हापासून मग मी छोटे छोटे पोर्शन करते आणि तेवढ्या भागामध्ये हे क्लीन करून घेते. आता तुम्ही बघताय की किती छान मस्त क्लीन झालेलं आहे. आणि बाकीचे जेव्हा क्लिनिंगचं रुटीन मी दाखवते तेव्हा पूर्ण क्लिनिंग रुटीन दाखवते, पण यामध्ये मी काही गोष्टीच तुमच्याशी शेअर करणार आहे. आरव बाबा दोघेही गेलेले आहेत आणि इथे मी काही बदल केलेले आहेत. इथे आधी कचऱ्याचा एक डब्बा होता, जर तुम्ही डेली ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहीत आहे, तो मी दुसरीकडे सरकवलेला आहे, कारण दरवाजा जो आहे ना तो पूर्ण उघडत नव्हता. आणि आता पाऊसही थोडा कमी झाला आहे. बाहेरचं जे अंगण आहे ते मी नेहमी क्लीन करते, कारण तिथे मध्ये एकदा म्हणजे गावावरून जेव्हा मी आले राजनंदिनीच्या वाढदिवसावरून, तेव्हा शेवाळ धरल्यासारखं झालं होतं. तर तिथेसुद्धा ब्लिचिंग पावडर जी असते तर ती टाकून मी ते क्लीन केलं होतं. दररोज तिथे झाडू मारावाच लागतो, सकाळी उठल्यानंतर माझं ते नेहमीचं काम असतं. आणि आता 2-3 दिवस पाऊस थोडा कमी आहे. मागच्या आठवड्यात प्रचंड म्हणजे प्रचंड पाऊस होता, एवढा की दरवाजा उघडा ठेवूच शकत नव्हतो.
आणि माशांचा गोंधळ तर आहेच, कारण आता आषाढ महिना आहे, त्याच्यामुळे माशा ह्या येणारच. ही पूर्ण फरशी मला क्लीन करायला, पांढरी शुभ्र करायला जवळजवळ पाऊण तास गेला. त्यानंतर माझं मी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आवरल्यात.
दिवसाची सुरुवात तर झालेली आहे. तुम्ही स्टार्टिंगला बघितलात की हे फरशीवरचे डाग किंवा व्हाईट ज्या गोष्टी आहेत घरामध्ये, टाईल्स असू देत किंवा मग वॉशरूम वगैरे, माझं पहिलं असंच असायचं की ते वॉशरूमसाठी वगैरे वापरायचे, पण ह्या फरशीसाठी जे क्लिनिंगसाठी मी काही मटेरियल आणलं होतं, ज्या काही वस्तू आणल्या होत्या किंवा जे केमिकल आणलं होतं, तर काहीच वर्क करत नव्हते. शेवटी मी ते शाईनवालं वापरल्यानंतर खूप छान रिझल्ट आला, त्यामुळे तेच वापरते आणि हे मी तुमच्याशी शेअर केलं. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज मेन म्हणजे तुमच्याशी मी रुटीन शेअर करणार आहे माझं रात्रीचं आफ्टर म्हणजे जेवण झाल्यानंतरचं रुटीन जे आहे, म्हणजे क्लिनिंगवालं. क्लिनिंग ब्लॉग सगळ्यांना खूप आवडतो, तर आजचा ब्लॉग क्लिनिंगचा असणार आहे. आणि तो तर मी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, पूर्ण नाही पण काही छोट्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर तर करणार आहेच. आणि आता माझं घरातलं सगळं आवरलेलं आहे. आज आरवला सुट्टी आहे, अजून 20 मिनटं आहेत तो त्याच्या क्लासवरून यायला. तर नेलपेंट तर मी लावते आणि कधी कधी नेलपेंटचा कलरचं पण विचारलं जातं. नेलपेंटचे जे कलर असतात, आपण नेल कलर जेव्हा आपण लावतो ना, तर एका कोटमध्ये त्याच्यानंतर ते हळूहळू निघत राहतं आणि दिसताना पण ना फिनिश लुक दिसत नाही. तर मी कसं लावते ते तुम्हाला आज दाखवते, शेअर करते. होप्स तुम्हाला ही गोष्ट उपयोगाला पडेल. आणि House Queen टिप्ससाठी मला आजचा व्हिडिओ जो आहे तो बनवायचा आहे, जो की ब्लाऊजचा मी टाकलेला आहे त्याच्यावरती ब्लाऊज डिझाईन, तर त्याच्या सेकंड पार्टसाठी रिक्वेस्ट खूप आल्या त्या चॅनलवरती, तर तिथे जाऊन व्हिडिओ पहा. सेकंड पार्ट मी उद्याला अपलोड नक्कीच करेन. आजच्या व्हिडिओमध्ये मला विचारण्यात आलं की धनश्री, तू पांढऱ्या कपड्यांचं तर सांगितलीस, पण ते पांढरे कपडे तू कोणत्या लिक्विडमध्ये वॉश करतेस किंवा ते कसे पांढरे राहावेत म्हणून ट्राय करतेस, काय काय करतेस, तर ते सांग. तर थोडक्यात सांगते. आता इथे अडकवलेला माझा शर्ट दिसतो, मी जो त्या दिवशी घातला होता, तर हा वेगळाच धुते मी. म्हणजे पांढरे जिथले कुठले कुणाचे कपडे असेल, माझे असतील, सचिनचे असतील, आरवचे असतील, वेगळे धुते लिक्विडमध्ये आणि व्यवस्थित वॉश करतं. जास्त चिवट डाग असेल तर मात्र ड्राय क्लिनिंगला देते. कारण काय होतं, जास्त चिवट डाग आपण घासतो एखादे लिक्विड टाकून, खूप खूप वेळ ठेवून पण मी बघितलेलं आहे, सगळ्या गोष्टी करून झालेल्या आहेत घरी, आणि तेवढा जो भाग असतो ना जो डागाचा आपण जास्त घासतो, तर तिथला कपडा जो आहे तो खूप वेगळा असा होतो. पूर्ण कपडा पांढरा कपडा वेगळा आणि तेवढाच भाग वेगळा डागवाला दिसतो. तर असं झालेलं आहे मी घरी केल्यामुळे एक दोन माझे ड्रेस. त्याच्यानंतर मग मी जास्त डाग पडलाच तर तो देते, शक्यतो मी डाग लावूनच घेत नाही. अशा प्रकारे कुठलीही कामं करायची असतील तर ती करतेच. आणि लिक्विड कुठला वापरते, रिनचा. आता मशीनला पण तेच आहे, एरियल किंवा रिन हे दोन गोष्टी असतात. तर आता हे जे आहे एरियल माझ्याकडे आहे, टॉप लोडवालं liquid, remove tough stain in one wash. तर हे छान आहे एरियल आणि रिन, जास्ती दोन्हीमध्ये एरियलचं जे आहे ते मला जास्त आवडतं. कपड्यावरचे डाग वगैरे चांगले निघतात, कपडे फ्रेश राहतात आणि सुगंध पण त्याचा चांगला येतो त्याच्यामुळे. तर आता लावते ह्या ड्रेसला मॅच.
नेलपेंट लावताना मी काळजी काय घेते, कारण कधी कधी आपले जी नखं आहेत ना तर ती टिंटेड होतात. म्हणजे जी नेलपेंट आपण लावतो, जसं की लाल nail paint, maroon nail paint, black nail paint, त्यानंतर ही ऑइल पेंटवालीसारखी नेलपेंट, ही नेलपेंट जवळजवळ 3 वर्ष जुनी आहे. माझ्या गावची यात्रा होती, यात्रा म्हणजे लक्ष्मी बसणार होती, तिचं मंदिर झालं होतं पूर्ण आणि त्यावेळेला लक्ष्मी खेळवणं हा कार्यक्रम होता आणि मी त्यावेळी गावी गेले होते. तर तेव्हा जी साडी होती त्याच्यावरती ही नेलपेंट लावली होती आणि ही तेव्हा नवीन घेतली होती. आता थोडीशी ही घट्ट झाले, याच्यामध्ये थोडंसं ॲसिटोन टाकलं, तुम्हाला दिसत असेल की इतकी स्मूथ नाही आहे, पण आज मला ही लावायची होती, म्हटलं संपवून टाकू एकदा. तर पहिल्यांदा मी नेलकोट लावला आहे. नेलकोट लावल्यामुळे काय झालं की ते ट्रान्सपरंट नेलपेंट मिळते आपल्याला बाजारात, आपण घेऊन येऊ शकतो ती. ती लावल्यानंतर काय होतं की डिरेक्टली आपण नेलपेंट लावत नाही या नखावरती, त्यामुळे नखं रापत नाहीत, आपल्या भाषेत आपण म्हणतो ना रापणं, तर तसं होत नाही. आणि ते पूर्ण झाल्यानंतर म्हणजे तुम्ही एक कोट लावा किंवा डबल कोट लावला ना नेलपेंटचा, त्याच्यानंतर परत तुम्ही हे ट्रान्सपरंट नेलपेंट जी आहे ती लावू शकता, ज्याच्यामुळे असा शायनी थोडासा लुक येतो. आणि मी हे नेहमी अप्लाय करते. मला मॅट फिनिश नेलपेंट एवढं आवडत नाहीत, त्यामुळे मी जेव्हा शाईन करायचे असते तेव्हा एक एक नेलपेंटमध्ये इतकी शाईन नसते, त्यामुळे मी काय करते अशा प्रकारे नेलपेंट लावते आणि नेलपेंट लावून त्याच्यावरती परत ट्रान्सपरंट जी नेलपेंट असते, नेलकोट जो तो मी लावते आणि त्याच्यामुळे मग नखं छान राहतात. नेलपेंट लाँग लास्टिंग पण राहते, म्हणजे लगेच ती निघत नाही आणि नखंसुद्धा खूप छान अशी दिसतात. तुम्ही बघताय मस्त.
आरव बाळाने काढलेलं सुंदर चित्र, लालबागचा राजा ना रे, बघू जरा.
डार्क करतो त्याला.
जसं बघू कुठलं ते. अच्छा असं आहे.
काय तू शिकायला लागलीस आहे का त्याच्याकडे?
नाही, काढायला लागले, छान काढायला लागले. त्याला ड्रॉइंग क्लासचा लावलं नाही, त्याच्यामुळे त्याला पेन्सिल कसं पकडायचं किंवा काय कसं हे करायचं ना बऱ्यापैकी कळाले त्याला.
शेडिंग जमायला लागलं त्याला.
हां, सगळं अजून शिकणार तो व्यवस्थित. आरवचं काल मी एक बातमी पाहिली, काल की परवाच, कालच बघितली. 14 वर्षाच्या मुलानंच ते मोबाईलमध्ये गेमिंगच्या इतक्या आहारी गेला तो. तर याच्या आधीसुद्धा मी आरवचा स्क्रीन टाईम खूप कमी केलाच होता, कारण ठराविक वेळेतच टॅब जो आहे तो फक्त सॅटर्डे संडेच्या दिवशी एक एक तास त्याला देईन म्हणून. आणि थोडंसं तो टॅबवरती गेमिंग जास्त होतं त्याचं. माझं कसं म्हणणं, तू ब्रेन गेम्स किंवा असं काहीतरी खेळ किंवा तुला हे आवडतं ना.
तो ब्रेन गेम आहे, ब्रेन गेम आहे.
ब्रेन गेम आहे.
हा, ब्रेन गेम आहे ना, तो तो एक लेवल त्या सोडतच येत नाही मला.
हां, होणार होणार होणार. मी काय केलं, त्याला एकतर संध्याकाळी 6:30-7 म्हणजे स्कूलवरून तो आल्यानंतर अभ्यास त्याचा एक लवकर आवरतो, तो फास्ट आहे लिखाणामध्ये वगैरे, म्हणून मी काय केलं, सरळ त्याला जर आवडते गोष्ट चित्रकलेची तर म्हटलं त्याला तिथेच टाकूया, म्हणून त्याला ड्रॉइंगचा क्लास आम्ही लावला आणि तो तिथे आता ते शिकतोय. त्याला चित्र काढायला हे काढायला असं खूप आवडतं, म्हणून ते केलं आम्ही, तिथे गुंतवलं त्याला. आणि संडेच्या दिवशी त्याची अभिनयाची कार्यशाळा होते, ती ऑगस्टपर्यंत आहे. मग त्याच्यानंतर दुसरं काहीतरी बघू.
तारीख सांग की.
23-24 ऑगस्ट आरवच्या बड्डेच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत आहे. तर तेही आम्ही बघितलं.
24 नाही, 25.
25 ऑगस्ट आहे ती,
हा.
हां, 23 ऑगस्ट फ्रायडे.
फ्रायडे आहे बरोबर. हां, मग 25 ऑगस्ट लास्ट डे आहे त्याचा. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे काय केलं की त्याला ज्या गोष्टी आवडतात त्याच्यामध्ये त्याला गुंतवलं शॉर्टमध्ये, कारण पाऊस असला तर त्याला खूप अवघड होते.
छान खेळतो आता.
बुद्धिबळ चांगला खेळतोय, नवा व्यापार हा गेम आणून ठेवला आहे. प्लस ते एक याचं एक आहे पझल सॉल्विंग असा एक गेम आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 4 गेम तुम्ही त्या दिवशी बघितलात ते पण आहे. तर असे काही गेम्स पण आणून ठेवलात जे आम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा खेळतोय आम्ही. बाकी त्याचा अभ्यासाकडे लक्ष तर असतंच. आणि आता पण तो मगापासून हे काढत बसलाय, कारण मगाशी मी त्याच्यामधले गेम्स सगळेच डिलीट केले, कारण ते गेम मी स्वतः बघितले तर वरती तरी नव्हतेच, पण ते कंटिन्युअसली असं डोळे असं हे करून टिप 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 मी 1-2 वेळा बघितलं त्याला, मग ते थोडंसं हे वाटलं. आणि टीव्हीवरती पण शॉर्ट व्हिडिओ मुलांना बघायची सवय असते जास्त, ज्याच्यामध्ये
आज आपला मोबाईल हे रिमोट येणार होता, तो आणलाच नाही पण अजून.
ते मध्ये एकदा बघितलं होतं की शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा असं म्हणजे काही देशाच्या विरोधात काही असं सांगितलं होतं की मध्ये कुठला शॉर्ट व्हिडिओ तो नरेंद्रने बोलला होता, हां, एक गेमिंगचं स्क्रीनिंग सुरू होतं काहीतरी, ते करतात ना लाईव्ह स्ट्रीमिंग असतात ना रे बा गेमिंगचे, तर ते असतानाच एक शॉर्ट व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये होतं अभी मैं पाकिस्तान से इंडिया में बॉम्ब डालूंगा और सारे फौजी मर जाएंगे, असलं काहीतरी होतं ते वाक्य.
हा.
आणि ते ऐकायला आलं, म्हणजे मुलांना अशा गेमिंग थ्रूसुद्धा काही ना काही गोष्टी भरवल्या जातात किंवा काहीतरी, तर ते लक्ष असलं पाहिजे. पण त्याच्यानंतर मी ते बघितलं आणि ते शॉर्ट व्हिडिओज बघणं त्याचं बंद केलं. बाकी तो कार्टून वगैरे जेव्हा आवडेल तेव्हा बघतोय, काही कार्टून्स चांगले आहेत, फनी आहेत कॅरेक्टर, तर तो बघतोयच. आणि खेळणं त्याचं जास्त आहे. घरात जर बाहेर जर सुकलेला असेल, पाऊस वगैरे नसेल, तो घरात अजिबात थांबत नाही. आज पाऊस नव्हता संध्याकाळी, तर तो जाऊन चिखलात अक्षरशः बुडून आला होता तिथं गार्डनमध्ये. इथं पाऊस नव्हता तरी पण चिखल थोडासा होता, तेवढा सगळा खाणून आला होता क्रिकेट वगैरे खेळून. तर त्याला हे जास्त नको असते मोबाईल वगैरे. जर खेळायला लोक असतील, माणसं पोरं वगैरे असतील खेळायला, तर तो इथे थांबत नाही घरात. त्यामुळे ते एक आम्ही ठेवलंय, म्हणजे त्याला सांगतोय पण समजावून.
कारण खेळायलाच पाहिजे.
दिवसात ना कधीतरी खेळायलाच पाहिजे.
खेळायला पाहिजे. त्याला समजावून सांगतो त्याला.
हे बघ, केलं बघ.
वा वा, गुड गुड, व्हेरी गुड, मस्त काढलंयस. त्याला समजावून सांगितलंय की आरव खेळल्यानंतर किंवा ह्या गोष्टी कशा होतात, काय होतंय. तर थोडंसं असते चिडचिड होते मुलांची, पण नंतर हळूहळू तो समजून घेतोय. माझी पण होते कधी कधी चिडचिड, पण मी बऱ्यापैकी आता कंट्रोल केलं त्याच्यासाठी. सो हे असे. चला आता किचनचं थोडंसं क्लिनिंग आहे ते करून घेऊयात.
दररोज रात्री नाही, पण दर 3 ते 4 दिवसांनी मी हे किचनचं रात्रीचं डीप क्लिनिंग करते आणि महिन्यातून 1.5 महिन्यातून एकदा पूर्ण किचन क्लीन तर करतेच. रात्री आणि सकाळी सध्या हे एक एक चमचा डेक्सोरेंज सिरप जे आहे ते मला घ्यावं लागते, कारण काही रिझन्स तुम्हाला मी सांगितलेले आहेत आणि ब्लड लॉस खूप झाल्यामुळे हे मला आता सुरू आहे पूर्ण महिनाभरासाठी. तर मग ते तर आवर्जून घेते, त्याच्यामुळे थोडंसं आता बरं वाटते. भांडी तरी अगोदर घासून ठेवलेली आहेत, ती सगळी भांडीतले जे पाणी आहे ते गाळल्यानंतर मी भांडी जे रॅक आहेत त्याच्यामध्ये लावून घेते ट्रॉलीमध्ये. दुसरे जण मला कधी कधी विचारले होते की भांडी ठेवण्यासाठी जी जी असते बुट्टी वगैरे आपण जी घेतो धुतलेली भांडी ठेवण्यासाठी, तर ती का नाही घेतलीस, ती कुठे ठेवतेस? आता जागा तुम्ही बघताय किचन प्लॅटफॉर्मवरती केवढा आहे आणि ज्यावेळी घर बनवण्यात आलं, रिनोव्हेशन करण्यात आलं, तेव्हा एवढंच बनवू शकत होते मी, एक्स्ट्रा मी जागा घेऊच शकत नव्हते. तर म्हणून पूर्व दिशेला होईल असा कट्टा बसवायला सांगितलं आणि उजव्या हाताला मग सिंक घ्यायला सांगितलं, कारण पर्याय नव्हता. आता खूप मला विचारतात की एक्झॉस्ट का नाही आहे, एक्झॉस्ट का नाही बसवून घेतलं, किचनमध्ये भांड्यावरती चिकट असं होत नाही का? तर होतं. आणि एक्झॉस्ट बाहेरच्या खोलीमध्ये आहे आणि चिमणी पण बसवू नाही शकत आहे, कारण एवढा जागा इथे नाही आहे. समोर इथे भिंतीवरती एक्झॉस्ट लावू शकत नाही. रिझन आहे की आमच्या ह्या जी समोरची भिंत दिसते त्याच्या पलीकडे सुद्धा दुसरी खोली आहे आणि जिथे ॲक्वाशुअरचं तुम्हाला लावलेलं दिसतं ॲक्वागार्डचं, तर त्याच्या बॅक साईडला सुद्धा दुसरी खोली आहे. तर त्याच्यामुळे आपण एक्झॉस्ट इथे लावू शकत नाही. म्हणून मी नेहमी क्लीन करताना, म्हणजे असं झालं भांडी वगैरे घासून ठेवून झाली की त्याच्यानंतर हे जे समोरच्या फरशा वगैरे टाईल्स आहेत तर त्या क्लीन अशा करते. आणि याच्यासाठी जवळजवळ 20 मिनटं तरी मला जातात दररोज, 15 ते 20 मिनटं ठरलेली आहेत. नाहीतर मग हे असंच चिकट होऊन नंतर जेव्हा मी 1.5 महिन्याला किंवा एखाद्या महिन्याला मी काढते जेव्हा डीप क्लिनिंग करायला किचनचं, तेव्हा मला हा खूप ताप पडतो, खूप घासावं लागते ह्या टाईल्स. त्याच्यामुळे नेहमी आता मी गेले 2-3 महिने हे नेहमी सरळ जे आहे या गोष्टी करतेच. त्याच्यामुळे मला मी जेव्हा डीप क्लिनिंग करायला घेईल तेव्हा मला खूप कमी वेळ लागेल त्याच्यासाठी. अजून 1-2 गोष्टी विचारल्या जातात की किचनमध्ये हे जे काही रॅक आहेत ते मी कुठून घेतलेले आहेत, स्टीलचे वगैरे. तर कोपऱ्यामध्ये तुम्हाला जो दिसतो तर मी हे एक जो आहे तो ॲमेझॉनवरून घेतला होता ऑनलाईन आणि बाकीचे 2 जे आहेत ते इथे जवळच दुकान आहे तर तिथून घेतले होते.
त्यानंतर भांडी वगैरे सुद्धा खूप लिमिटेड ठेवलेली आहेत मी. एकामेकात राहतील अशी 10 भांडी आहेत, म्हणजे 20 भांडी आहेत एकूण. कुणाला असं अचानक किचनमध्ये जर आलं माझं तर कुणालाही समजणार नाही. एका वेळी 1 ते 2च माणसं उभं राहू शकतात. आणि त्याच्यानंतर मी क्लिनिंग करताना हे जे सिलेंडर किंवा गॅस हे जे पाईप वगैरे आहेत त्याचे, तर ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करते, कारण त्याच्यावरती सुद्धा काही ना काहीतरी उडत राहतं. सगळ्यात शेवटी सिंक जो आहे तर त्याची वेळ येते. सिंक आता मी काय करणार आहे, ह्या ज्या काथ्यानं घासते तर तो आज फेकून देते मी भांडी घासायचं म्हणून, त्यानेच मी घासायला घेतलेला आहे सिंक. याच्यामध्ये सुद्धा विम लिक्विड टाकते आणि हे सुद्धा पूर्ण स्वच्छ करून घेते. ही पाण्याची जी नळी आहे तर तीसुद्धा नीट करून घेतलेली आहे स्वच्छ, कारण ती कंटिन्युअसली याच्यातून पाणी आपण हंड्यामध्ये सोडते तर ते पूर्ण बुडलं जातं. हंडासुद्धा रात्रीच्या वेळी स्वच्छ धुवून मी भरायला घेते. दिवसभर पाणी यूज होतं, 10 लिटरमध्ये पाणी मावेल एवढा मोठा हंडा आहे तो, तर ते पूर्ण पाणी इनफ होतं. ते पाणी ॲक्वा शोअरमधलं मी भरून ठेवते रात्रीच्या वेळेस, कारण रात्रीच्या वेळी फोर्स खूप असतो. तसं 24 तास पाणी असतं इथे, त्याच्यामुळे कोणताही इश्यू येत नाही. एक नळ आहे तो नेहमी पाण्याचा जो असतो नॉर्मल तर तो आहे, आणि दुसरा टाकीचा आहे, म्हणजे एखाद्या वेळी पाणी गेलंच नसलंच तर मग प्रॉब्लेम येऊ नये त्याच्यासाठी. आणि हंडा मी रात्रीचं भरून ठेवते जेणेकरून दिवसभर म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी चांगला जातो पूर्ण दिवस व्यवस्थित. कारण असं म्हणतात की साठवलेलं पाणी प्यावं, जास्त साठवलेलं नाही पण भरलेलं पाणी ऑक्सिजनची कमतरता भासत नाही असं म्हणतात, मी ऐकलं होतं कुठेतरी. आणि त्या अंड्यावरती थोडासा डाग पडलेला म्हणून मी पूर्ण परत ते पाणी त्याच्यावरती ओतते. खूप गोष्टी मला इथे विचार करून ठेवाव्या लागतात. कोपऱ्यामध्ये तुम्ही तिथे बघताय विमचं लिक्विड वगैरे ठेवण्यासाठी मी एक रॅक अडकवलेला आहे. त्याच्यानंतर बाकी गोष्टी ज्या आहेत, चहाचं भांडं मी बाहेरच ठेवते, कारण सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, त्याच्यासाठी मी ट्रॉलीमध्ये पहिला ठेवायचे पण ते लागणारच आहे म्हणून बाहेरच काढून ठेवते. आता ह्या दुसऱ्या भांड्यामध्ये मी अर्ध पाऊण भांडं भरून घेतले पाणी आणि ते गॅसवरती ठेवले गरम करायला, कारण ते नंतर मला सिंकमध्ये ओतायचं आहे. कारण भांडी वगैरे घासतो, काही ना काहीतरी चिकट जे आहे ते पडत राहतं आणि सिंकची नळी जी आहे ती चिकट होते आणि त्याच्यातून किडे किंवा झुरळं वगैरे असं काहीतरी येत राहतात. त्याच्यासाठी हे दररोज रात्री केलेलं खूप बरं पडतं. तर मी हे करते आणि महिन्यातून एकदा ड्रेनेज क्लीनर जे असतं थोडंसं ॲसिड टाईपमध्ये, तर त्याने बाथरूम, किचनमधली सिंक, बाथरूममधलं बेसिन आणि टॉयलेटमध्ये तिन्हीमध्ये टाकते. महिन्यातून एकदा ते क्लीन होतं. आणि लक्ष्मी राहावी म्हणून आमच्याकडे पद्धत आहे की थोडासा भात किंवा एखाद्या भाकरीचा तुकडा रात्रीच्या वेळी ठेवून देतो आम्ही. तर असं हे किचन क्लीन झालेलं आहे माझं आणि मन प्रसन्न वाटतं. दुसऱ्या दिवशी उठताना काम करताना खूप बरं वाटतं आणि एकदम फ्रेश फ्रेश वाटतं. तर हे माझं आवरून झालेलं, मला 16 ते 17 मिनटं लागली बरोबर.
चला मंडळी, आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपतो. उद्या आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय.